राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी मला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आणि आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, त्याचबरोबर आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, सर्व पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मिळून सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. या जिल्हाध्यक्षपदावर अनेक मोठमोठ्या लोकांनी काम केलेलं आहे. मनोहरभाऊ डोंगरे असतील, दीपक आबा साळुंके असतील, बळीराम काका साठे असतील आणि आता माझ्यासारख्या तुलनेनं तरुण कार्यकर्त्यावर संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची, पक्ष संघटनेचं नेतृत्व करण्याची जबाबदारी दिलेली आहे. सगळ्यांना सोबत घेऊन त्यामध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं गतवैभव पुन्हा एकदा मिळवून देण्याच्याकरता काम करण्याचा मी संकल्प केलेला आहे. आज जिल्हाध्यक्षपद मिळाल्यानंतर मी पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर सर्व जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर, अजितदादावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषामध्ये स्वागत केलं. भव्य अशी रॅली काढली, त्याचबरोबर Mohol शहरातून त्यांनी मिरवणूक देखील काढली आणि अतिशय चांगला उत्साह आणि प्रतिसाद कार्यकर्त्यांमध्ये आणि सर्वसामान्य लोकांमध्ये दिसून आला. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या एखाद्या कार्यकर्त्याकडं अशा पद्धतीची जबाबदारी पक्षानं दिल्यानंतर सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना त्याचा आनंद झालेला आपल्याला सगळ्यांना दिसत होता. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याचबरोबर सोलापूरच्या महानगरपालिकेची देखील निवडणूक आहे आणि ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये हा कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवून ठेवणे आणि त्याचबरोबर त्या निवडणुकीमध्ये उत्तम पद्धतीचा पक्षाचा परफॉर्मन्स दिसेल अशा पद्धतीचं काम करणे याची जबाबदारी जी आहे ती आता माझ्यावर येऊन पडलेली आहे. पक्ष संघटनेमध्ये आलेली मरगळ झटकण्याची आवश्यकता आहे, कारण मागच्या 8 ते 9 महिन्यापासून जिल्ह्याचे अध्यक्षपद रिक्त असल्यामुळं पक्ष संघटनेतले अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये शिथिलता आलेली होती. निश्चितपणे आता नव्यानं त्या ठिकाणी आपल्याला कार्यकारिणी तयार करावी लागणार आहे. पूर्वी चांगल्या पद्धतीनं काम करणारे जे पदाधिकारी असतील त्यांच्या संदर्भात पुनर्विचार केला जाईल, परंतु तुर्तास तरी सर्व जुनी कार्यकारिणी ही बरखास्त करण्यात आलेली आहे आणि आता नव्यानं सर्वच तालुक्यांचे तालुकाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी ही नेमण्याची प्रक्रिया ही एका आठवड्याच्या आत त्या ठिकाणी सुरू होऊन पुढच्या आठवड्यामध्ये साधारणपणे जास्तीत जास्त 2 आठवड्यामध्ये नवीन कार्यकारिणी जी आहे ती गठीत केली जाईल. जिल्ह्याचे पदाधिकारी नेमले जातील, तालुक्याचे अध्यक्ष नेमले जातील, वेगवेगळे फ्रंटल युवक, विद्यार्थी, महिला, त्याचबरोबर अल्पसंख्याक, मागासवर्गीय सेवा दल याच्यामध्ये जे पदाधिकारी चांगलं काम करतायत त्यांना तशाच पद्धतीनं काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. ज्यांच्या कामाच्या बाबतीमध्ये काही अडचणी निर्माण झालेल्या असतील तर त्या संदर्भामध्ये फेरविचार केला जाईल. वेगवेगळे सेल आहेत, कामगार cell, doctor cell, legal cell याच्या संदर्भातले पदाधिकारी काही ठिकाणी नेमलेले आहेत तर काही ठिकाणी नेमलेले नाही आहेत. सर्व पक्ष संघटनेची संरचना जी आहे ती सगळे फादर बॉडीची सगळी नवीन टीम आणि त्याचबरोबर सगळे फ्रंटल सेल आणि त्याचबरोबर सगळ्या आघाड्या याच्यामध्ये चांगल्या उत्साही कार्यकर्त्यांना नव्यानं संधी देण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहील. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिकाच्या निवडणुकामध्ये स्थानिक कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून शक्यतो महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाण्याचा आमचा प्रयत्न राहील. विशेष करून मोहोळची नगरपालिका असेल, त्याच्यानंतर Mohol तालुक्याची जिल्हा परिषद पंचायत समिती असेल आणि त्यासोबतच जिल्ह्यातल्या इतर तालुक्यांमधल्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समित्यामध्ये या पद्धतीची महायुतीची आघाडी व्हावी असा प्रयत्न निश्चितपणे आम्ही करू. एकोप्यानं या निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्रयत्न करू. लवकरच मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष यांच्याशी चर्चा करणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या रचनेनुसार जिल्ह्याला त्यांच्याकडे 2 जिल्हाध्यक्ष असतात आणि तालुक्यामध्येही त्यांचे 2-2 तालुक्याचे अध्यक्ष त्या ठिकाणी असतात. शिवसेनेची साधारण तशीच रचना आहे. त्यामुळं त्या ठिकाणच्या सोलापूरच्या 2 भागातल्या जिल्हाध्यक्षांबरोबर मला चर्चा करावी लागणार आहे. तुम्ही एकत्रितरित्या सगळेच महायुतीचे जिल्हाध्यक्ष पदाधिकारी एकत्र मिळून सन्माननीय पालकमंत्री आणि त्याचबरोबर आमचे संपर्कमंत्री असलेले अजितदादा पवार यांची एकत्रित बैठक कशी होईल याच्याकडे मी लक्ष देणार आहे. सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी स्वतः अजितदादाकडं संघटनेची आणि त्याचबरोबर संपर्कमंत्री म्हणून त्यांनी स्वतःकडे घेतलेली आहे. त्यामुळं माझ्यासाठी ही अतिशय समाधानाची आणि आनंदाची बाब आहे आणि जिल्ह्यासाठी सुद्धा ती अतिशय आशादायी बाब आहे, कारण दादा उपमुख्यमंत्री आहेतच, नेते आहेत, शिवाय राज्याचे अर्थमंत्री आहेत. त्यामुळं या जिल्ह्याची जबाबदारी त्यांनी स्वतःकडे घेतलेली असल्यामुळे आणि त्यांचा एक अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून जिल्ह्याच्या संघटनेची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळे या दुहेरी स्तरावरून आपल्याला या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बळकट करण्याच्या करता निश्चितपणे त्याचा उपयोग होईल. अजितदादांचा वाढदिवस 22 जुलैला असतो. या वाढदिवसाच्या निमित्तानं नागरिकांचा जनता दरबार ही एक संकल्पना जी पूर्वी मी राबवलेली होती, ती संकल्पना घेऊन लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडचणी वैयक्तिक स्वरूपाच्या, सार्वजनिक कामाच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधी आणि गावस्तरावरचे सरपंच म्हणा, पंचायत समिती सदस्य म्हणा, नगरसेवक हे सांगतच असतात, परंतु अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या व्यक्तिगत स्वरूपाच्या अनेक शासन दरबारी प्रश्न प्रलंबित असतात. शाळेच्या दाखल्यापासून ते रेशन कार्डापर्यंत आणि मेडिकलच्या बिलापासून ते त्या ठिकाणी त्याच्यावर एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये केलेल्या तक्रारीच्या संदर्भानं सामान्य माणसाच्या अडचणी असतात. त्या अडचणी राज्याचे आमचे नेते.